जुन्नर तालुका हा शेतीप्रधान तालुका. या तालुक्यामध्ये कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. मागील वर्षी सुद्धा कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात झाल्याने आणि बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी बराखीमध्ये कांदा साठवून ठेवतो. परंतु हल्ली शेतकऱ्यांची एवढी एकमेकाबद्दलची जेलसी वाढली, म्हणजे गावचं राजकारण शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचलं किंवा शेतातल्या पिकापर्यंत पोहोचलं. आपण अनेक ठिकाणी पाहतो पिकांचं नुकसान करण्याची एक जेलसी वाढलेली आहे. आपण वडज गावामध्ये आहोत. वडजचे सरपंच सुनील चव्हाण यांची ही कांद्याची बराखी आहे. या ठिकाणी साधारण चार पाचशे पिशवी कांद्या कांदा चार पाचशे पिशवी कांदा या ठिकाणी साठवलेला होता. कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं त्या कांद्यावर युरिया टाकला आणि त्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आता काही कांदे इथे त्यांनी टाकलेले आहेत, त्याचे सुद्धा बाकीचे कांदे त्यांनी ओढ्याला फेकून दिलेले आहेत. आता रोज त्यांच्या बाजूला इथं गोठा आहे, तिथे येत आहेत, परंतु आहे कांदा कोण पाहत आहे? त्यांनी आज सहज सकाळी चक्कर मारली की चला आपण कांद्याची काय अपडेट आहेत किंवा बराखी पाहून घेऊ, तर त्यांना तो वास आला. वास आल्यावर लक्षात आलं की कांद्यात आपलं कोणीतरी युरिया टाकलेला आहे. आपल्यासोबत अं, स्वतः सुनील चव्हाण आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. भाऊ, अं, कांद्याची किती पिशवी होती आणि हा प्रकार तुमच्या कधी लक्षात आला?
चार पाच दिवसापूर्वी साहेब हा प्रकार लक्षात आला आमच्या की इकडे काय दररोज कांद्या कोणी राऊंड मारित नाही. आता आजपर्यंत मी शेती पिकवतो, कोणत्याही मालक एक आठ दिवसांनी माणूस राऊंड मारतो, बघ काय होईन ते आठ दिवसात, दोन आणि तीन दिवसात काय होत नाही. आता इथं माझी मोठी बाराकी आहे कांद्याची, त्याच्या बाजूला कांद्याला जागा नव्हती ठेवायला म्हणून ही छोटी एक साठ फूट बाराकी बांधली, ती पूर्ण भरलेली होती. एक गाळा फक्त पुढचा कमी होता आणि त्या दोन गाळ्यामध्ये ना जे त्या दोन गाळ्यामध्ये जे आपलं कांदा भिजलेला होता तो ठेवला होता. मला बुवा चांगला कांदा इकडे ठेवू जेणेकरून काढायला स- नंतर काढू क्वालिटीचं मीडियम साईजचा क्वालिटी हा तो, आणि इकडे बाकीचा क्वालिटी काढू होता व्हेंटिलेटर बाराकी ठेवली केलेली आपण, कसं कांदा टिकतोय म्हणून आपण ही बाराकी तयार केली.
सुरुवातीला आपण भिजलेला कांदाच ठेवतो की कोण टाकतो? बरा केलं किती खर्च?
ह्या बाराकीला अडीच लाख रुपये खर्च आला आणि व्हेंटिलेटर मजबूत आपली बाराकी तयार केली. त्यानंतर आमची विजूभाऊ असताना आम्ही सगळी तर कांदा बिंदा साठवला आणि तो आता एक पंधरा दिवस काही काम नव्हतं, तो येत नव्हता. आता कामच नाही, सगळं सोयाबीन पेरले, अर्धा एकर टोमॅटो ती पावसाने गेली, त्यामुळे इथं गायांचा आवरा, मी स्वतः यायचा गायांचा आवरून जायचा. दररोजच आपण त्या कांद्या मागे पळणे पगणे ही तर वेळ नाही, कारण की बाजार लय मोठा असतो, माणूस त्या लक्ष देतो त्या मालाकडे. नाही आठ दिवसांनी सहज राहून जर वास येतो म्हणून पाहिलं तिथं पाणी गळत होतं. म्हणलं पाणी गळायचा प्रकार तर मी दोन हजार दहा पासून साहेब मुंबईहून शेती करतोय. मला शेतीतलं बऱ्यापैकी कळतं ना, मी एक बारावी शिकलेला मुलगा आहे, शेतीतलं बरोबर कळतं. इथं पाहिलं तर वर गेलो वर गेलो ते पाहिलं तर वर पूर्ण अशी एक पोळी पडली होती सरळ पाटासारखी, पाटासारखी पोळी पाहिलं म्हणजे अडचणीचा कार्यक्रम आहे. पण आता जाहिरात काय करायची, मन दुविधा मनस्थित गेलं. जाहिरात करावा तर दुसरे बी आपल्या का हजार बाराशे तेराशे चौदाशे पिशवी कांदा आहे. मी कोणालाच नाही बोललो, मी बनकर शेठ म्हणून व्यापारी त्यांना बोलून घेतलं. म्हणजे शेठ कांदा पांगा कांद्याला असा असा प्रॉब्लेम झालाय. त्यांनी आलं पाहिलं, म्हणजे सरपंच कांदा काय आम्ही खरेदी करू शकत नाही, पण तुमच्या प्रेमापोटी आम्ही कांदा भरून व्यापार तुमच्या पट्टीवर पाठवू शकतो. म्हणलं, तुम्हीच व्यापारी बघा, पट्टीवर पाठवा, फक्त माणसं भरावं लागा. तिकडून निकडून आम्ही चार जागून माणसं भरावं, ती काय झालं.
चांगले चांगले कांदे भरले.
हा चांगले कडेचे जेवढे दिसतात ते तर काढलं पाहिजे ना. एक पन्नास साठ सत्तर पिशी कांदा चांगला निघाला याच्यातला, तो आम्ही पाठवून मुंबईला दिला. म्हणजे चांगला म्हणजे कसा बदल्या टाईप. अहो साहेब मी शेती करतोय, असा कांदा माझ्या आयुष्यात काही झाला नाही. याच्या कांद्यावर बघा साहेब परिस्थिती काय, हे कांद्याची शार चेवण आहे साहेब. मला सांगायचंय काय म्हणणं, ठीक आहे दुश्मनी असा वाद असावा, मला तर वाटतंय साडेचार वर्ष मी या वडजगावचं काम करताना कोणचं पर्सनल नाही नाही गेलो साहेब. राजकारणाबद्दल बोललो, राजकारणाबद्दल वाद झाला, मनभेद कोणच्या संग नाही, व्यक्तिगत भेद आहे.
कोणावर संशय?
संशय काय घ्यायचं साहेब? आता तुम्ही राजकारणात ते कोणी केलंय काय केलंय एवढं सांगणं मी तुम्हाला बी कळतं आणि मला बी कळतं.
इथं काय कॅमेरा वगैरे बसवले?
साहेब अशी वेळ कधी आली नाही कॅमेरा बसवायची, असं पहिल्यांदा झाले. आता मी तर उलट सगळ्या राजकीय सर्व शेतकऱ्यांना सांगतो बाबांनो कॅमेरा बसून घ्या, कळत नाही माणसाला आपल्याला. मी मग म्हणायचं मी मी कोणचं वाईटच केलं नाही समाजात काम करताना, तर आपलं कोण वाईट करणार आहे? हेतून मी कॅमेरा लावला नाही. सहज सहज घरची दोन कुलूप होती म्हणून साहेब ह्या बारा लावली, याला म्हणलं काय कुलूप लावायची गरज आहे, ओपन बेस कार्यक्रम आहे साहेब. इथं कोणच्या संशय संशय आणि वृत्ती कोणच्या मनात ती ज्याचा स्वतः काळा आहे त्याच्या मनात. आपल्या मनात कोणच्या विषयी संशय नाही, आपण कोणच्या विषयी काय करीत नाही. मी जर शेत वाव रस्त्याने चालतो साहेब, कोणचं मालक लक्ष देत नाही, ज्याचे ते नशिबान जो पैसा भेटणार आहे. दोन सख्या जुळ्या भावांचं नशीब सारखं नसतं, आपलं नशीब पुढे सारखं धरले. आपण कोणच्यावर राग नसतो, रुसवा नसतो. पण मला ह्या गोष्टी साहेब सगळ्यात जास्त दुःख वाटलं का माझं वैयक्तिक ज्याला कोणाला वाद होता, राग होता माझा, त्यांनी त्यांच्या शेतात त्या शेतात उतरून राग काढायचा होता. पण हे असं मी केलेल्या कष्टाचं आणि कामाचं जे तुम्ही नुकसान केले हे फार चुकीचं आहे. माझ्या कुटुंबाचा हा तुम्हाला आयुष्यभर हाय लागणार साहेब. देवाला तुम्ही मागणी केली हे मेले नाही पाहिजे ज्यांनी केलंय ते, मेल्यावर मुक्ती भेटते त्याला त्रास. जसा कांदा साडा साहेब तो तसा साडा पाहिजे किंवा त्याचं वाटोळं झालं पाहिजे. तुम्ही म्हणशाल ना हा सरपंच काय बोलतो साहेब, जो कष्ट करतो पिकवतो त्याला करतो. नऊ नऊ दहा दहा महिन्याला घालावं लागतं. सप्टेंबरमध्ये आम्ही रोपं टाकतो साहेब, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, मग ते रोप येणार, मग लावगड, मग ते साठवणे. आज त्या कांद्यानं म्हणलं गेल्या वर्षी घरचे म्हणू लागले तुम्ही कांदा लवकर विकलं, पैसे जास्त झाले असते, तुम्ही कांद्याची घाई केली म्हणून म्हणलं चला इकाय नको, ही बाराकी बांधली. त्यावेळेस कांदा काढल्या काढल्या साहेब दोनशे रुपयांनी मागत होते. म्हणून नाही साठू, जे होईन ते पुढे होईन, हा मनातला विचार.
आता मला सांगा किती क्षेत्रामध्ये लागवड होती?
नऊ एकर क्षेत्र साहेब लागवड होते,
आता इथं जो साठवला होता हा किती क्षेत्रातला होता?
अडीच एकर क्षेत्राचा कांदा होता साहेब.
अडीच एकर क्षेत्रातला. किती रुपयाचं नुकसान झालं सुमारे?
साहेब आजच्या कंडिशनला म्हणजे आजच्या भावाजवळ साडेतीन चार लाखाचं नुकसान झालेलं आहे साहेब. आजच्या भाव साहेब आता मी त्या क्षेत्रात काम करू राजकीय क्षेत्रात पोलीस स्टेशनला गेलो, ते म्हणले साहेब तुम्हाला संशय कोणच्या, आपण संशय कोणचं नाव द्यायचं
याचा काय पंचनामा वगैरे केला? नाही नाही पण किमान तुम्ही कृषी खात्याकडनं पंचनामा करणे किंवा पोलीस कंप्लेंट करणे.
साहेब? आता ह्या अहो तुम्हाला माहिती आहे का पोलीस कंप्लेंट कशी घेतली जाते? आता तुम्ही सगळ्या जवळ हे बोलण्याचं जे क्षेत्रात दररोज काम करतो आपण ते काय म्हणणार संशय कोण आहे, अमुक कोण आहे. अहो यांना काहीच भेटत नाही. अहो इथं मारलेला काय होत नाही, हे कोण करणार आहे आपल्या असं? आणि आपणच आपला आवाज तर स्टंट करायचा किंवा त्यांना जाऊन करायचं नाही होत. काही कुर्साचं काय म्हणणार आहे, याच्यात हे झालेले आहे. ज्या संघ क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्राची कशी काम आहे ते आपल्याला माहित नाही का साहेब?
पोलीस म्हणणार पुरावा आहे का, कोणावर संशय, माहिती द्या.
पुरावा आहे का? संशय कोण
मग आपण कोणावर संशय व्यक्त करायचा?
संशय कोणा व्यक्त करायचं, नाव कोणचं घ्यायचं? माझं तर एवढं म्हणणं आहे, कोणाला नाही चोर भेटला तर देवाला माहिती आणि त्या चोराला माहिती आपण काय केलंय. साहेब घडणार त्याला. आजपर्यंत मी एक स्वामींचा कट्टर बघतोय, खंडोबाला मानतो, सगळ्याला त्याची जी परिस्थिती आलेली इथून मागे त्रास येणार, यांना बी परिस्थिती येणार साहेब, यात काही वाद नाही.
शेतकरी बांधवांनो, एक नम्र हात जोडून विनंती आहे, तुम्ही जगाच्या पोशिंदा आहात. अतिशय काबाड कष्ट करून सात आठ महिने ते पीक जपून जगवून खर्च करून ते वाढवलं जातं, पिकवलं जातं. कांदा काढल्यानंतर तो साठवून ठेवला जातो आणि अशा प्रकारे जर बाकी राजकीय कुठले मतभेद असे काढले जात असेल तर हे दुर्दैव आहे. शेतकरी बांधवांनो, गावातलं राजकारण गावात ठेवा, बाकीचे मतभेद काय असतील त्या त्या लेवलला ठेवा, परंतु असा तळतळाट घेणं उचित नाही. ज्याने कोणी केलं असेल त्याला सुद्धा परमेश्वर माफ करणार नाही. शेतकरी बांधवांनो, तुम्हा सगळ्यांना नम्र विनंती आहे, बाकीचे वाद त्या त्या ठिकाणी करा, पण अशी खुन्नस काढणं हे उचित नाही. या कुटुंबाचा तळतळाट मात्र निश्चित लागेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Wadaj.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.